सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
खानदेश कुलस्वामिनी श्री एकवीरा देवीच्या रथोत्सवाला सुरुवात. महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी श्री एकवीरा देवीच्या यात्रोत्सव सुरू झाला असून चैत्रशुद्ध पौर्णिमेनिमित्त देवीच्या रथयात्रा धुळे शहरातून काढण्यात आली आहे. देवीच्या रथाची आणि मूर्तीची विधिवत पूजा करून मंदिर परिसरातून या रथयात्रेला सुरुवात झाली असून शहराच्या विविध भागातून हा रथ मार्गस्थ होणार आहे. चैत्रशुद्ध पौर्णिमेनिमित्त संपन्न होणाऱ्या रथोत्सवात धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले असून ठिकठिकाणी देवीच्या रथाचे भव्य दिव्य स्वागत केले जाणार आहे. रथोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विविध भागात पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज रथ यात्रा उत्सवानिमित्ताने, चैत्रशुद्ध पौर्णिमा निमित्ताने सालाबादप्रमाणे आई भगवतीचा नवीन भव्य दिव्य असे चांदीची मूर्ती आणि पितळी रथ केलेला आहे. त्याची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे आणि आता नगर परिक्रमाला आई भगवती जाते आहे आणि सगळ्यांनी त्या रथाचा उत्सवाचा आनंद घ्यावा. रथ ओढायला सगळ्यांना परमिशन आहे आणि रथाचा आनंद.